आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व आधार कार्ड धारकांसाठी आधार जारी करणारी सरकारी संस्था Unique Identification Authority of India म्हणजेच U I D I ने एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आधार कार्ड हे आजच्या काळात देशातील प्रत्येक नागरिकांची ओळख बनले आहे. कोणत्याही कामासाठी आधार कार्ड हा पुरावा म्हणून महत्त्वाचे दस्तावेज मानले जाते. आता तर कोणत्याही सरकारी योजनांचा किंवा शासकीय अनुदानाचा लाभ घ्यायचा असेल तर ते आधार कार्ड शिवाय शक्य नाही. आधार क्रमांक कोणत्याही भारतीय नागरिकाला त्याच्या आयुष्यात फक्त एकदाच दिला जातो. अशातच सर्व आधार कार्ड धारकांना आधार कार्ड बनवणारी सरकारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने एक अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट दिली आहे. U I D I ने म्हटले आहे की तुम्ही आधार कार्डद्वारे कोणत्याही सरकारी योजनांचा, सुविधांचा किंवा शासकीय अनुदानाचा लाभ घेत असाल तर तुमच्या आधार कार्ड मधील या दोन माहिती अपडेट करणे अनिवार्य आहे. म्हणजेच आता तुमच्यासाठी या दोन माहिती आधार कार्ड मध्ये अद्ययावत करणे म्हणजे अपडेट करणे बंधनकारक आहे. या अद्ययावत केल्याशिवाय आता तुम्ही कोणत्याही सरकारी योजनांचा व सुविधांचा लाभ घेऊ शकणार नाहीत. याकरिता आधार जारी करणारी सरकारी संस्था U I D I ने सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक सूचना जारी केली आहे. या सूचनेनुसार आधार कार्ड वापरकर्त्यांना कोणत्याही शासकीय सुविधेचा लाभ घेण्यासाठी पी ओ I आणि पी ओ ए अपडेट करणे बंधनकारक आहे. जर का तुम्ही हे दोन्ही अपडेट केले नसेल तर लवकरात लवकर हे काम पूर्ण करून घ्या. पी ओ I म्हणजे प्रूफ ऑफ आयडेंटिटी म्हणजेच ओळखीचा पुरावा आणि पी ओ ए म्हणजे प्रूफ ऑफ ऍड्रेस अर्थात पत्त्याचा पुरावा. युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी जारी केलेल्या अधिसूचनेनुसार पी ओ I म्हणजेच ओळखीचा पुरावा अपडेट करण्यासाठी नाव आणि फोटो असलेले दस्तावेज म्हणजेच कागदपत्र आवश्यक आहे. ओळखीच्या पुराव्यामध्ये ड्रायव्हिंग लायसन्स, मतदान ओळखपत्र, शेतकरी फोटो पासबुक, शस्त्र परवाना, PAN card, photo bank A T M card, photo credit card इत्यादी कागदपत्रे चालू शकतात. तर पी ओ ए म्हणजे प्रूफ ऑफ ऍड्रेस म्हणजे पत्त्याच्या पुराव्यासाठी नाव व पत्ता असलेले कागदपत्र आवश्यक आहेत. यात ration card, bank passbook, statement, passport, pensioner card, MNREGA card, शाळेचे वैध ओळखपत्र, वीज बिल, पाणी बिल, शाळा सोडल्याचा दाखला, निवडणूक ओळखपत्र इत्यादी. दुसरे महत्वाचे म्हणजे आधार कार्ड बनवणारी केंद्र सरकारची संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने म्हणजे U I D A I ने अलीकडेच सोमवार दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी देशातील सर्व आधार कार्ड धारकांना एक ट्विट करून माहिती दिली आहे की सर्व सरकारी व गैर सरकारी योजनांचा व अनुदानांचा व इतर सेवांचा लाभ घेण्यासाठी तुम्ही तुमच्या आधार कार्ड मध्ये पी ओ आय आणि पी ओ ए संबंधी सर्व तपशील नेहमी अद्ययावत ठेवा. म्हणजे तुमच्या आधार कार्ड मध्ये नेहमी या दोन माहिती अपडेट असायलाच पाहिजे. ही माहिती अपडेट असल्यास तुम्हाला सतराशे पेक्षा अधिक विविध सरकारी योजनांचा व इतर सुविधांचा लाभ घेता येईल, असे यू I D I ने आपल्या ट्विटमध्ये म्हटले आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.